नमस्कार बालमित्रांनो, Learn with Shailajaमध्ये सर्वांचे स्वागत. बालमित्रांनो, आज आपण उभवूयाभारत हे देशभक्तीपर गीत पाहणार आहोत.
उभवूयाभारत दिव्य नवा, दिव्य नवा, दिव्य नवा. उभवूयाभारत दिव्य नवा, दिव्य नवा, दिव्य नवा. गतकालाचे वैभव साचे, गतकालाचे वैभव साचे, स्मरून इतिहास निर्मूनवा, निर्मूनवा, निर्मूनवा. उभवूयाभारत दिव्य नवा, दिव्य नवा, दिव्य नवा. सकल सर्वत्र येऊन एकत्र, सकल सर्वत्र येऊन एकत्र, घुमवूया एकीचा नाद नवा, नाद नवा, नाद नवा. उभवूयाभारत दिव्य नवा, दिव्य नवा, दिव्य नवा. प्रसन्न मधुर प्रशांत सुंदर, प्रसन्न मधुर प्रशांत सुंदर, चाखूया क्रांतीचा मार्ग नवा, मार्ग नवा, मार्ग नवा. उभवूयाभारत दिव्य नवा, दिव्य नवा, दिव्य नवा. सतशीलाचा सतसेवेचा, सतशीलाचा सतसेवेचा, विशाल भारत दावू नवा, दावू नवा, दावू नवा. उभवूयाभारत दिव्य नवा, दिव्य नवा, दिव्य नवा. उभवूयाभारत दिव्य नवा, दिव्य नवा, दिव्य नवा.
तर बालमित्रांनो, आज आपण उभवूयाभारत हे देशभक्तीपर गीत पाहिले. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.